महत्वाकांक्षी पंडित नेहरू आणि पहिली घटना दुरुस्ती. ह्या पहिल्या घटना दुरुस्तीनुसार तीन गोष्टी झालेल्या आपल्याला दिसून येतात. पहिली म्हणजे काय, तर freedom of speech and expression याच्यामध्ये बदल झालाय. रिझर्वेशन पॉलिसीबद्दलही बदल केलेला आहे. लँड रिफॉर्म्सवर देखील आपण काय केलेलं आहे, बऱ्यापैकी बदल केलेला आपल्याला दिसून येतोय. मग शासनाची प्रत्येक कृती ही योग्यच आहे हे मानणं कदाचित हे चुकीचं आहे असं रोमेश थापर सरांचं मत होतं. त्यामुळं त्यांनी क्रॉस रोड्स नावाची मॅगझिन्स काढली. त्यांनी बऱ्यापैकी क्रिटिसाइज करायला सुरुवात केली पर्टिक्युलर्स नेहरूंच्या गव्हर्नमेंटमध्ये. म्हणून पर्टिक्युलर मद्रास गव्हर्नमेंटनी त्यावेळेस असलेला जो त्यांचा कायदा होता एकोणीसशे एकोणपन्नासचा की ऑफिशियल स्टेटमेंट प्रिव्हेन्शन ऍक्ट म्हणून आहे, ह्या सगळ्या जे मॅगझिन्स आहे, वृत्तपत्र आहे त्यांना बॅन केलं. परंतु रोमेश थापर कलम दोनशे सव्वीसचा वापर करून हायकोर्ट मद्रासमध्ये गेले. त्यांनी सांगितलं की कलम एकोणावीस अंतर्गत मला भाषण अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे.